नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सहा, सात, आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेमध्ये वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या स्थितीला महाराष्ट्राच्या ज्या भागामध्ये सध्या वादळ निर्माण झालेले आहे तर ह्या वादळाचा परिणाम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना आणि तालुक्यांना बघायला मिळणार आहे. तर ह्या वादळाच्या परिणामामुळे महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस, विजांचा कडकडाट आणि जोरदार वारा देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सहा, सात आणि आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर हा विशेष करून महाराष्ट्राच्या उत्तर भागात आणि विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तर भागामध्ये या पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये अधिक बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती राहील विजांचा कडकडाट, मेघगर्जना आणि वारा देखील बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रामध्ये आर्द्रतायुक्त वारे सक्रिय असून हे वारे महाराष्ट्रात तसेच कोकण किनारपट्टीला धडकत आहे आणि बंगालच्या उपसागराकडे काही प्रमाणात दाखल होत आहे. तसे भारताच्या उत्तर भागामध्ये हे वारे जास्त आकर्षले जात आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये अधिक बघायला मिळणार आहे. सहा, सात, आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये ढगाळ वातावरण आणि अधूनमधून हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्या भागामध्ये पावसाचा जोर अधिक आहे तो भाग सर्वप्रथम जाणून घेऊया. तर सुरुवात करूया कोकण विभागापासून. तर उत्तर कोकणापासून सुरुवात करूया. तर उत्तर कोकणामध्ये पावसाचा अंदाज हा मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे, उल्हासनगर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. लगतचा परिसर आहे रायगड जिल्ह्याचा. तर रायगड जिल्ह्यामध्ये चोंडी, अलिबाग, पेण, श्रोखोपोली, कामशेतलाई मध्यम स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी जोरदार प बघायला मिळणार आहे. तसे कर्जत, कुसर, पेठ, वाडा, नरेल मध्यम स्वरूपात राहील आणि जबरदस्त पावसाचा अंदाज हा आंबेगाव, मुरबाड या भागात असून ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उमवाडी या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. पुढील तीन दिवसामध्ये पालघर जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. वसई विरार, पालघर, सफाले, वा गोडमाल, वाडा, मान्नोर, वाणेगाव, कासाकोरोड या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
तसे घाटमाथ्याकडे जोर वाढलेला असून उंबरपाडा, पिलवी, शहापूर, क्षेनवा मुसळधार स्वरूपात राहील आणि सम्राट गुंडा, खोटाले, खर्डी, वैशाला इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि परळी, सरवडा, इगतपुरी, मुंडगाव, वडीवारे, जोर मोकळे त्र्यंबक जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याचा परिसर बघितला असता पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. मध जुन्नर ओतूरला मध्यम स्वरूपात राहील आणि पश्चिमेकडे जोर जास्त राहील, जसे लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या इतर भागामध्ये जोर कमी राहील. पुणे, लोणी काळभोर, शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. पाबल, मलठण, कवठे इकडे जोर कमी राहील आणि अहिल्यानगरचा परिसर, पारनेर, सुपे, भालवानी, टाकेडोकेश्वर, आले आणि इकडे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर फारसा नाही. पारेगाव, सुद्रुक, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी हलका पाऊस या भागात राहील आणि भगूर पातळीला हलका हलका बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर आणि धनगरवाडी इकडे हलक्या स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा माका, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, वरवंडी, घारगाव, मांडवे, संगमनेर या भागात बघायला मिळणार आहे. तसेच श्रीरामपूर, तालिकाबन, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे पुढील तीन दिवसामध्ये. आणि समशेरपूर, नांदूर शिंगोटे, वावी जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. पांढुर्ली, सिन्नर, निमगाव सिन्नर, म्हाळसाकरे, ओझर, नाशिक, देवळी जोरदार पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, तालवट, नांदगाव, मनमाड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोटांबे, चांदवडलाही मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. देवळा, कळवण, ओझर, सापुतारा तुफान पावसाचा अंदाज राहील. सटाणा, औटी, निमशेवडी, नाशिक जिल्ह्याचा काही परिसर आहे, ताहाराबाद तुफान पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज पिंपळनेर, चोरवड, नवापूर, अंबली, कोकसाने, पानेगाव या भागात राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, चिंचवड, कुसुंबे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. दिवे, दुसाने, टिटाणे, अंजाले, रणाला, खरपाली, नंदुरबार, शहादा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. अक्कलकुवा, तलोडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे शहादा, अचोट, मालगाव, निवाल, सेंधवा मुसळधार स्वरूपात राहील. वडविके, शिरपूर आणि गोडी, सले, सांगवी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, जालोर जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरोड जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि जळगाव जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, रावेर पोलीस स्टेशन तुफान पावसाचा अंदाज राहील. अमळनेर, परोळा, धरणगाव, एरंडोल, जळगाव जबरदस्त पावसाचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
मडगाव पचारा, पाऊस, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव आणि तसेच नांदगाव, तालवड, ममदापूर, कन्नड, हतनूर मुसळधार स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, येवला, पाटोदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संस्थे पिंपरी, लिंबेजळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण, बनास, नेवासा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेव, छोटा, तानवाडी, पानवाडी मध्यम स्वरूपात राहील. गोलपांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच काचूड पाचूड, ईश्वरनगर, वारीगवारी हलका राहील आणि बीड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पुढील तीन दिवसामध्ये बीड आणि वडवणी, तळेगाव, माजलगाव हलका पाऊस राहील. धारूर, केज, जलमच्या अवसाला, परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा या भागातही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच धाराशिवकडे जोर कमीच राहील. कळंब, तारकेटबूम हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जोर कमी राहील. भिगवण, केटूर, बेगॉन रोड, खोंडे सेल्सिअस हलका पाऊस या भागात राहील. बेरबंग, पाणेगाव, वारशिलाई हलका बघायला मिळणार आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, नलदुर्ग, होर्टी या बऱ्याच ठिकाणी जोर कमी राहील, हलका पाऊस राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, मंद्रुप आणि शंख, झालकी, दुधनी हलक्या सरींचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, मौद बुद्रुक, आटपाडी, चिंचखेड ढगाळ स्थित राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे दागलपूर, बेलरजत, कानामडी, अडाली, तेलसंग या भागात हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंगला हलका पाऊस राहील. रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगी हलक्या सरींचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, अड्डाला इकडे हलका मध्यम राहील आणि संकेश्वरा, निपाणी, चिकोडी, जैनवाडी, कोल्हापूर, किनी, कोडाली, अष्टा हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. पुरोळा, संगूर, मलकापूर, कोकरूड मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड तसेच पारसेम, औरस इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मपासा, बिचोलियम, अंचिनेम, वलपई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, वास्कोदगामा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मडगाव, कुचकोडे आणि रिओना, जागवी, काणकोण जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्यातील बेळगाव, बाची, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगू मध्यम पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कोकरुलाई मध्यम स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे कोयना पटण, अरळ, आरवाडे, वसटपोट, चाकदेव जोरदार स्वरूपात राहील आणि मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, दहागाव, खेड हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पाजपंढरी, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेघर तसेच गोरेगाव, मुरुड, जिंजिरा, टाला, इंदापूरलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील.
लोणंद, नांदल, फलटण, मोल, देवरा तसेच निंदाल, देहिवाडी, रहिमतपूर, पुसेवली, औंध, मायानी, कराड, कडेगाव, विटा हलका पाऊस राहील. नरसिंहपूर, रामपूर, पलूस, तासगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या लातूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमीच राहील. लातूर, किंतोट, औसा, बाडाकोंड, बोकडा, रेणापूर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीवंतपाल, लातूर रोड, उणुचूक, उदगीर, मोरकी आणि हाणेगाव, जाकाल, औराद शहाजानी हलका मध्यम पाऊस राहील. तर परभणी जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. लातूर जिल्ह्यातील देगलूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुखेड, कवठा, नरशीला मध्यम स्वरूपात राहील. लोहा, बुजुर्ग, कंधारला हलका राहील. गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे वसमत, आद्रापूर, तमसा इकडे हलका पाऊस राहील. मुखेड आणि भोकर नांदेड भागाला हलका पाऊस राहील. पेटउमरी, कोंडलवाडी, धर्माबाद हे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, औंधलाई हलका राहील. इनापूर, मागाव, मोरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर जास्त राहील. वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल जोरदार स्वरूपात राहील. मंगळूरपेठ मंगळूरपेठ, कर्जनाखेडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, कुतनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गावली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, टेलरा, हिरवाखेड, जळगाव, जामोद, अंद्रुणा, पांथुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव, बाळापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंचू, गोरेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर मध्यम स्वरूपात राहील. दर्यापूरला जोर जास्त राहील आणि अंजनगाव, सुजी, अचलपूर, चिखलदरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, मोर्शी, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा इकडे मध्यम स्वरूपात राहील. री, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, मागाव, मोर या बहुतांश ठिकाणी मध्यम ते हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि घाटंजी, करंजी, मोडा इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. वर्धा जिल्ह्याकडे वडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम हलका राहील. देवळी, कोल्हापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अरबी, बुलढाणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बुरकोकटे, दातीवाडा, कोडाली, काटोल जोरदार स्वरूपात राहील. बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, नागपूर, कामठी, डोरली, कमलेश्वर मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावनेर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि कामठी, वाघोली, चिखली, भंडारा, वर्धी, कंधारी, मंगरुळी, अकोला, घोटी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
गोंदिया जिल्ह्याकडे तुमचा तुला गोंदिया, गडगाव, आमगाव, लांजीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवरीलाही मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्रहणीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे चिमूर, चरवके, कुटवाडा, मोरली इकडे हलका पाऊस राहील. आणि भद्रावती, वणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. भाटाडी, बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पराकोट हलका राहील. कापसी, पंकजला हलका राहील. आणि गडचिरोली, चिरमुरा, नाटीचक, धनोरा, मुरुंगो, मलवेरा मध्यम स्वरूपात राहील. अरमोरी, तुलमाल, देसिंग, दिगुरी, किमटीमेडा, कोलेगाव, बोनगाव, कुरखेडा, बलिटोला तसेच संग्रहणी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.